श्यामची आई रात्र एकोणतीसावी मोठा होण्यासाठी चोरी आमच्या गावापासून काही थोड्या अंतरावर लाटवण म्हणून एक गाव आहे तो फडक्यांचा गाव तेथे फडके इनामदार अजून राहतात हरिपंत फडके प्रसिद्ध सरदार त्यांच्यातील ते आहेत आमच्या वडिलांचा व त्यांचा घरोबा असे लाटवणचे बळवंतराव फडके वडिलांचे कडे नेहमी येत असत आम्हा मुलांजवळ ते प्रेमाने गप्पा मारीत त्यांना अहंकार नव्हता फार साधे व भोळे होते त्यांच्या बोटातील अंगठी काढून घेऊन मी लपवून ठेवीत असे तेव्हा मला म्हणायचे श्याम तुला पाहिजे की काय अंगठी त्यांनी असे विचारले म्हणजे ती माझ्या बोटात मी घालीत असे परंतु एकाही बोटात ती बसत नसे ती खाली पडे अरे जाडा हो जरा मग बसेल होती असे मग ते हसून म्हणावयाचे मी दापोलीहून घरी आलो होतो बळवंतराव व दुसरे कोणीतरी असे आमच्याकडे पाहुणे आलेले होते दापोलीला मला वाचनाचा नाद लागला परंतु चांगली पुस्तके मिळत ना दाभोळकर मंडळींची पुस्तके मी वाचित असे परंतु काही समजत नसे स्पेन्सरचे चरित्र मी वाचलेले थोडे मला आठवते त्याच सुमारास रामतीर्थांचे खंड भास्कर पंत फडके काढू लागले होते माझ्यावर या फडक्यांचा लेखांचा फार परिणाम झालेला आहे यातील तेजस्वी सोज्वळ सावेश मराठी भाषा मला गुदगुल्या करीत ते भाग मी जणू पाठ केले होते परंतु त्यावेळेस मला हे भाग मिळाले नाही माझ्या कोणातरी आपतांच्या घरी एक दिवस मी एक भाग पाहिला व तो मला फार आवडला परंतु त्या गृहस्थांनी एकदम माझ्या हातातून तो घेतला व म्हणाले तुला रे काय समजणार त्यात मला वाईट वाटले त्यांच्यापेक्षा मलाच तो भाग जास्त समजला असता कारण मी सहृदय होतो मी कवी हृदयाचा होतो मायबापांनी माझी मनोभूमिका तयार केली होती मराठीतील पोथ्या पुराणे वाचून माझे मन प्रेमळ व भक्तिमय श्रद्धामय व भावमय झालेले होते मला वाटले आपण भाग विकत घ्यावे परंतु पैसे कोठून आणाव्याचे वर्गातील पुस्तकेही सारी मजजवळ नसत इंग्रजी शिकत होतो परंतु एकही एक कोश मजजवळ नव्हता अंदाजाने मी शब्दांचे अर्थ काढून नेत असे रामतीर्थांचे भाग आपणास पाहिजेतच असे मला वाटले आमच्याकडे आलेल्या पाहुण्यांच्या खिशात पैसे होते बऱ्याच नोटा होत्या त्यातील एक लांबवावी असे मी ठरवले दुसऱ्यांचे पैसे चोरणे हे पाप होते परंतु हे पाप करूनही पुस्तक मिळवण्याचे वाचण्याचे पुण्य मिळवावे असे मला वाटले माझ्या धाकट्या भावास मी श्लोक शिकवित होतो आसही तुझी फार लागली दे दयानिधे दे बुद्धी चांगली बुद्धी चांगली देण्याबद्दल मी श्लोक शिकवित होतो परंतु चोरी करून बसलो होतो माझे वडील व ते पाहुणे एकत्र बसले होते पुन्हा पुन्हा त्यांनी नोटा मोजल्या एक पाच रुपयांची नोट कमी भाऊराव पाच रुपये कमी भरतात एक नोट नाही ते पाहुणे म्हणाले नीट पाहिल्यात का साऱ्या खिशातून कोणाला दिली तर नाहीत माझे श्लोक शिकवणे सारे थांबले चोराला कोठली झोप घरात आई जेवत होती तिच्याजवळ जाऊन मी गप्पा मारीत बसलो आई तुला इतका भात कसा पुरेल आज उरला नाही वाटते मी विचारले बाळ इच्छा कोठे आहे दोन घास कसे तरी बळेच पोटात दौडायचे दोन धंदे झाले पाहिजेत ना पाणी उदक करता आले पाहिजे ना तुम्ही कधी मोठे मालीकडे लक्ष आहे सारे आई म्हणाली आई मी खरेच मोठा होईन पुष्कळ शिकेन खूप वाचीन मी म्हटले शिक पण चांगला हो शिकलेले लोक बिघडतात म्हणून भीती वाटते फार शिकले फार शिकलेत नाही फार मोठे नाही झालेत तरी मनाने चांगले राहा माझी मोठी नसली तरी चालतील माझी मुले मोठी नसली तरी चालतील परंतु गुणी असू दे असे मी देवाला सांगत असते आई म्हणाली ती प्रेमा थोर माता किती गोड सांगत होती माझ्या अशिक्षित आईला असे चांगले विचार कसे सांगता येत याचे मला आश्चर्य वाटे महम्मदाला लोक म्हणत तू देवाचा पैंग पैगंबर असशील तर चमत्कार करून दाखव तेव्हा महम्मद म्हणाला सार या सृष्टीत चमत्कार आहेत मी आणखी कशाला करू समुद्रावरून तुमच्या लहान लहान नावा वाऱ्याने जातात हा चमत्कार नाही का त्या अफाट सागराच्या वक्षस्थलावर निर्भयपणे त्या नाचतात डोलतात हा चमत्कार नाही का रानात चरावयास गेलेली मुकी गुरे तुमच्या घरी प्रेमाने परत येतात हा चमत्कार नाही का वाळवंटात झुझूळ झरे दिसावे वाळवंटात मधुर अशी खजुराची झाडे असावी हे चमत्कार नाहीत का असे सांगत शेवटी महम्मद म्हणाला माझ्यासारख्या एका आडाण्याच्या तोंडातून तो कुराण वादवितो हा चमत्कार नाही का मित्रांनो माझ्या आईच्या मुखातून तो कुराणच बोल बोलवित होता कुराण म्हणजे पिळवटून निघालेले उद्गार आईसुद्धा कळवळीनेच मला सांगत होती हृदय पिळवटून निघालेलेच ते शब्द होते हृदय हृदय गाभाऱ्यातील जी पवित्र शंकराची पिंडी तिचाच तो ध्वनी होता तिचे बोलणे माझी स्मृती होती मोठा नाही झालास तरी गुणी हो थोर शब्द ते ऐकत असतानाच माझ्या हृदयात मला विंचू डसत होते साप दंश करीत होते मित्रांनो इंग्लंडला राजे झाले त्यांच्या कारकिर्दीत जिकडे तिकडे एक गुप्त पोलीस असत एका इतिहासकाराने असे लिहिले आहे की त्यावेळेस प्रत्येक उशीखाली विंचू होते कोठेही विश्वासाने डोके ठेवाव्यास त्या राज्यात जागा नव्हती हृदयाच्या राज्यातून विंचू राज्यातसुद्धा विंचू आहेत ते तुम्हा झोपू देत नाहीत सारखे तुमच्या पाठीमागून येत असतात कोठे पाताळात गेलात मेलात तरी ते गुप्तधूत आहेतच सत्सत्वे बुद्धीची टोचणी ती सदैव आहेच आहे घरात तर कोणी आले नाही चमत्कार म्हणावयाचा वडील म्हणाले श्यामला वगैरे विचारा कोणी मुलगा वगैरे आला होता का वाईट असतात काही मुले अलीकडे मुलांना वाईट सवयी लागत आहेत लहानपणीच विडी व विडा याशिवाय त्यांचे चालत नाही श्याम अरे श्याम बळवंतरावांनी हाक मारली मी गेलो काय मी विचारले बळवंतराव म्हणाले श्याम तुझा कोणी मित्र वगैरे आला होता रे एक नोट नाहीशी झाली आहे मी म्हटले नाही मीच मीचाच बाहेर खेळायला गेलो होतो संध्याकाळी आलो कोणी आले नव्हते वडील म्हणाले श्याम तू तर नाही घेतलीस घेतली असशील तर सांग छे हो तो कसा घेईल बळवंतराव म्हणाले आई हात धुवून आली तिलाही सारा प्रकार कळाला वडिलांना चुटपुट लागली स्वतःच्या घरात पैसे नाहीसे होणे म्हणजे ती लाजच होती वडिलांनी पुन्हा मला विचारले श्याम अगदी खरेच नाही ना घेतलेस पैसे तू कंपास पेटी किंवा कशाला घेतले असशील पेटीसाठी पैसे मागत होतास आई म्हणाली श्याम नाही हो घ्यायचा तो रागावला रुचला तरी कोणाच्या वस्तूंना हात लावायचा नाही तेवढा त्याचा ते गुण चांगला आहे आणि काही केले तरी तो कबूल करतो तू लपवून ठेवणार नाही मागे एकदा एक, एक विडी घेतली होती होती ना त्याने तेव्हा विचारल्याबरोबर त्याने कबूल केले व म्हणाला मी घेतली हो मागे एकदा एक, एक वडी घेतली होती ते त्याने तेव्हा विचारल्याबरोबर त्याने कबूल केले व म्हणाला मी घेतली हो आई श्याम घेणार नाही व घेईल तर कबूल करील श्याम तू नाही ना, ना बाळ हात लावलास आईचा माझ्यावर केवढा विश्वास आधी घेणार नाही घेईल तर कबूल करील तिचे माझ्यावर तिची माझ्यावर केवढी श्रद्धा आईचा विश्वासघात मी करू का तुकारामाच्या एका अभंगात आहे विश्वासाची धन्य जाती ज्याच्यावर विश्वास टाकता येतो त्याची जात धन्य होते ते लोक धन्य होत माझा अस्त्याचा किल्ला ढासळला आईच्या साध्या व श्रद्धामय शब्दांनी माझा किल्ला पडला जमीनदोस्त झाला माझ्या डोळ्यातून पाणी येऊ लागले त्या दुबळ्या अश्रूंनी पाप पर्वत पडला श्याम रडू नकोस तू घेतलेस म्हणून का मी म्हटले तू नाहीच घ्यायचास मला माहीतच आहे उगी असे आई म्हणाली आईच्या शब्दांनी मी अधिकच विरघळलो मी एकदम आईच्या जवळ गेलो व वा केविलवाणे रडत आईला म्हटले आई, आई। तुझ्या श्यामनेच ती नोट घेतली आहे ही घे ती नोट आई आई माझ्याने बोलवेना आईला वाईट वाटले माझा मुलगा घेणार नाही केवढा तिचा विश्वास स्वतःच्या मुलाबद्दल तिला जो अहंकार होता अभिमान होता तो गेला परंतु सर्व गेला नाही देवाने तिची अब्रू राखली घेणार नाही परंतु घेईल तर कबूल करील तिचा मुलगा सर्वस्वी कसोटीस उतरला नाही परंतु अर्ध्या कसोटीस तरी उतरला श्याम पुन्हा नको हो हात लावू हाच पहिला व शेवटचा हात लावलास हो तू कबूल केलेस चांगले झाले उगी आईने माझी समजूत घातली बळवंतरावांनी माझे कौतुक केले त्यांनी मला एक रुपया दिला परंतु तोही मी आईजवळ दिला श्याम तू रे घेतले होतेस ते पैसे आईने विचारले आई मोठा होण्यासाठी पुस्तके वाचून मोठा होण्यासाठी मी म्हटले अरे पण पहिलीच्या पुस्तकात चोरी कधी करू नये असे वाचलेस ते तर अजून शिकला नाहीस मग आणखी दुसरी पुस्तके कशाला माझी आई बोलली परंतु ते बोलणे फार खोल होते गड्यांनो पतंजलीच्या भाष्यात म्हणे असे एक वाक्य आहे की एक शब्द सम्यक ज्ञात स स्वर्गे लोके काम भवति एकच शब्द परंतु जर त्याचे नीट ज्ञान झाले असेल तर मनुष्याला मोक्ष मिळतो सम्यक ज्ञात नीट समजलेला वाचलेला नव्हे घोकलेला नव्हे तर समजलेला जे खरोखर समजले ते आपण अनुभवात आणतो आचरणात आणतो लहान मूल कंदिलाला धरू पाहते कंदिलाची काच तापलेली असते आई लेकराला दूर करते पुन्हा ते कंदिलाजवळ जाते शेवटी आई म्हणते लाव लाव हात ते लहान मूल हात लावते हाताला चटका बसतो पुन्हा ते मूल काच धरीत नाही ते ज्ञान पक्के झाले सॉक्रेटिस म्हणून ज्ञानाला स सॉक्रेटिस म्हणूनच ज्ञानाला सद्गुण म्हणतो संस्कृतमध्येही परमज्ञानाला अनुभूती हा शब्द लावतात अनुभूती म्हणजे अनुभव जो जीवनात अनुभवितो तेच ज्ञान चोरी करू नये हे वाक्य मी पढलो होतो परंतु शिकलो नव्हतो सत्य दया प्रेम अहिंसा ब्रह्मचर्य लहान शब्द आपण पटकन ते उच्चारतो परंतु त्यांची अनुभती अनुभूती व्हावयास शेकडो जन्मही पुरणार नाहीत